चला, जल्दी चला, देखना चाहते.
यावर्षी दोन मार्केट मोठे नवीन तयार झाले होते आणि रमजान ईदच्या अनुषंगाने खरेदी वगैरे यासाठी स्टॉल्स होते. त्याचप्रमाणे मुलांसाठी काही खेळणे, जॉयफुल स्टॉल्स होते, रहाट पाळणे वगैरे सारखे. मोठं यात्रा भरली होती, म्हणून सर्व समाजाचे लोक या ठिकाणी या यात्रेमध्ये सहभागी झाले, याला आम्हाला आनंद घेताना दिसून आले. त्यांच्या सुरक्षा व्यवस्थेची, खास करून महिलांची सुरक्षा, लहान मुलांची सुरक्षा आम्ही पुरेपूर काळजी घेतली. आमचे प्रत्येक पॉईंट्सला लोक ठेवले. RCPची आम्हाला माननीय पोलीस अधीक्षक सरांकडून मदत झाली होती, त्यांच्यासोबत आम्ही गस्त ठेवली. त्याचा परिणाम असा झाला राहिला की एकही चोरी नाही किंवा महिला, मुलांना त्रास देणारी, वृद्धांना त्रास देणारी कुठली घटना आमच्याकडं आढळून नाही आलेली आहे. कुठला वाद आमच्याकडे नाही, आमच्यापर्यंत पोहोचलेला नाही आहे. आम्ही चांगल्या प्रकारे हा बंदोबस्त करू शकलो आहोत.
यहाँ से ऊपर से ले लो टिकट. चलो बांटो टिकट वालों को टिकट बांटो, लाइन से नंबर से टिकट बांटो. चलो जल्दी चलो, 30 रुपए का टिकट है. बिल्कुल पहला शो, पहला प्रोग्राम छूट गया, बिल्कुल दूसरा शो ही है. भेजना चाहते.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.